नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हस्तरेखाशास्त्राच्या या भागात मी तुमचं हार्दिक स्वागत करते. गेल्या भागामध्ये आपण आपल्या हातांची आणि बोटांची सांकेतिक भाषा कोणती असते यावर चर्चा केली होती आणि आज आपण स्त्रियांचा हात पहावा की पुरुषांचा हात पहा पहावा आणि स्त्रियांचा कोणता हात पा पाहिला जातो भविष्य सांगता किंवा हस्तरेखाशास्त्री जे आहेत, हस्तरेखातज्ञ आहेत, स्त्रियांचा कोणता हात पाहतात आणि पुरुषांचा कोणता हात पाहतात, डावा हात पाहतात की उजवा हात पाहतात यावर आपण चर्चा करणार आहोत. त्याला आधार काय आहे, असं का म्हटलं जातं, याचा शोध घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी माझ्या या चॅनलवर हस्तरेखाशास्त्राचे किती भाग झालेले आहेत, किती व्हिडिओ मी बनवून बनवलेले आहेत आणि ते कोणकोणत्या विषयावर होते यावर एक नजर टाकूया. मी माझ्या ह्या चॅनलवर झालेले जे हस्तरेखाशास्त्राचे एपिसोड आहे त्याचं थंबनेल मी तुम्हाला दाखवते. त्यावरून माझ्या चॅनलवर जे नवीन व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना कल्पना येईल की या माझ्या चॅनलवर हस्तरेखाशास्त्राचे एकूण किती आणि कोणकोणत्या विषयांचे व्हिडिओ झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, हा एक एपिसोड होता. तुम्ही स्वतःच्या घराचे मालक शंभर टक्के जर हातावर ही खास रेषा असेल. आपल्या हातावर अशी कोणती रेषा असते जी घराच्या संबंधित असते आणि ती जर रेखा असेल तर ती कुठे असते आणि ती जर असली तर तुम्ही असं समजू शकता की तुम्ही स्वतःच्या घराचे एक दिवस शंभर टक्के मालक व्हाल किंवा तुमच्या स्वतःच्या नशिबामध्ये किंवा तुमच्या स्वतःच्या भाग तुमच्या भाग्यामध्ये तुमचं स्वतःचं घर हे निश्चितपणे असेल किंवा होईल. तर पुढचा भाग होता हस्तरेखा विज्ञानाविषयी थोडेसे. हा सुरुवातीचा पहिला भाग आहे. मला वाटतं हे जे तुम्ही थंबनेल बघता हे ऑर्डरली नाही आहेत, म्हणजे एक दोन तीन चार या क्रमसंख्येनुसार नाही आहेत, पण एकूण टोटल तुम्हाला कल्पना येईल की माझ्या या चॅनलवर कोणकोणते हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओ झालेले आहेत. हातांचे प्रकार स्पर्शावरून हा जो एपिसोड असणार आहे आपला पुढचा एपिसोड असणार आहे, तर हा एपिसोड मिक्स करू नका. हे मी थंबनेल बनवून ठेवलेलं आहे, पण हा जो एपिसोड आहे तो पुढच्या वेळेला असणार आहे. हस्तरेखाशास्त्र, ज्योतिषशास्त्र, गुरुपर्वत, सूर्यपर्वत आणि सूर्यरेखा. तर गुरुपर्वत कुठे असतो, सूर्यपर्वत म्हणजे काय, सूर्यरेखा म्हणजे काय, तर हे सर्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा भाग बघा. काही पुस्तके तर हस्तरेखाशास्त्राचा ज्यांना सखोल मुळापासून अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी मी काही पुस्तकांची नावं ह्या एपिसोडमध्ये दिलेली आहेत. तर तुम्ही हा जर तुम्हाला त्या पुस्तकांची नावं पाहिजे असतील, माहिती पाहिजे असेल तर हा भाग निश्चितपणे बघा.
हस्तरेखा पाहण्याआधी करावयाची तयारी. तर हस्तरेखा तज्ज्ञ असतात, हस्तरेखाशास्त्री असतात, त्यांना हस्तरेखा पाहण्याच्या आधी किंवा हस्तरेखाचा अभ्यास करण्याआधी कोणकोणती तयारी करावी लागते हे या एपिसोडमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. हस्तरेखा तज्ज्ञांची कर्तव्य आणि नियम. तर हस्तरेखा तज्ज्ञाने कोणती कर्तव्य आणि नियम पाळावेत ह्याविषयीची चर्चा या एपिसोडमध्ये केलेली आहे. हातांचे निरनिराळे प्रकार, फोटो. मगाशी मी तुम्हाला आणखीन एक थंबनेल दाखवलं, हातांचे निरनिराळे प्रकार परंतु स्पर्शावरून. तर हे हातांचे निरनिराळे प्रकार जे आहेत ते आकारावरून आहेत. जर तुम्हाला ह्याची डिटेल माहिती हवी असेल तर हा एपिसोड नक्की बघा. आणि फोटोसहित तुम्हाला हा फोटो म्हणजे हाताचे निरनिराळे प्रकारांचे फोटो, म्हणजे जाड हात, आखूड हात, निमुळता हात, आकारावरनं की हातांचे असे किती प्रकार पडतात ह्याविषयीची ह्या सर्व माहिती या एपिसोडमध्ये दिलेली आहे. जीवनरेषा आणि आपली प्रगती ह्यांचा परस्पर काय संबंध असतो ह्याविषयी जाणून घ्यायचं असेल तर हा एपिसोड नक्की पहा. दिव्यज्ञान रेषा, पूर्वाभास रेखा, अंतर्ज्ञान रेषा आणि सिक्स सेन्स इंट्युशन लाईन कुठे असते, कशी पाहायची, ह्या सर्वाची माहिती या भागामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आपल्या हातांची सांकेतिक भाषा, हालचालीत लपलेला अर्थ. आता अर्थातच हा आपला लास्टचा एपिसोड होता जो या आधी झालेला आहे आणि आज आपण कशावर चर्चा करणार आहोत हे मी तुला सांग तुम्हाला सांगितलं की पुरुषांचा कोणता हात पहावा आणि स्त्रियांचा हात कोणता पहावा. सरकारी नोकरी तुमच्या हातात, योगायोग आणि भाग्य. तर सरकारी नोकरीची सरकारी नोकरीची रेखा तुमच्या हातात कुठे असते आणि ती कशी पाहावी, तर ह्याविषयीची माहिती ह्याच्यावर आहे, ह्या भागामध्ये तुम्हाला मिळेल. तळ हातावर बसलेले ग्रह जाणून घ्या, कोणत्या ग्रहाचं स्थान कुठे. जर आपल्या तळ हातावर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की कोणत्या ग्रहाचं स्थान कुठे आहे तर हा भाग निश्चितच पहा. तर एवढे सगळे जे एपिसोड आहे किंवा भाग आहे हे माझ्या चॅनलवर झालेले आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला इतरही विषयांचे जसं ज्योतिषशास्त्र आहे, नंतर वास्तुशास्त्र आहे, असे आणखीनसुद्धा फोल्डर आहे, जसं घराचा योग आहे ज्याचे ज्याच्यासाठी मी एक फोल्डर बनवून ठेवलेला आहे, फेंगशुई आहे. तर अनेक भाग झालेले आहेत, अनेक विषयांवर एपिसोड झालेले आहेत, तर तुम्ही चेक करू शकता आणि तुमच्या आवडीचा व्हिडिओ तुम्ही ऐकू शकता. तर आता आपण पुढे जातोय.
स्त्रियांचा हात आणि पुरुषांचा हात. तर समाजामध्ये आपल्या असं म्हटलं जातं नॉर्मली की स्त्रियांचा हा डावा हात पाहिल पाहिला जातो, म्हणजे भविष्य बघताना, आणि पुरुषांचा जो आहे तो उजवा हात पाहिला जातो. तर ह्याला काहीही आधार नाही आणि ही ह्या सर्व गोष्टी या एकमेकांच्या सांगण्यातून समाजातून चालत आलेल्या आहेत. तर जो हस्तरेखातज्ञ असतो, जो हस्तरेखाशास्त्री असतो, त्याला व्यक्तीचे दोन्ही हात पाहावे लागतात, कारण व्यक्तीला प्रत्येक व्यक्तीला दोन हात असतात. एक आपलं वर्तमान असतं एका हातामध्ये आणि एका हातामध्ये आपलं प्रारब्ध म्हणजे आपलं पास्टचं कर्म आपलं असतं. म्हणून हस्तरेखाशास्त्री तो पास्ट आपला कसा गेला असेल ते सुद्धा पाहतात आणि वर्तमानामध्ये आपल्या काय चालू आहे हे हस्तरेखा जो तज्ज्ञ जो असतो त्याला त्याची कल्पना येते आणि दोन्ही हात बघूनच तो तुमच्या भविष्याचा अंदाज बांधू शकतो. तर हस्तरेखाशास्त्रामध्ये उजवा आणि डावा अशी कोणतीही संकल्पना नाही. प्रत्येक व्यक्तीला दोन हात असतात आणि व्यक्तीच्या दोन्हीही हातावर रेखा असतात, रेषा असतात, तर त्या सर्वांचा अभ्यास हस्तरेखा तज्ज्ञाला करावा लागतो. तर मी व्हिडिओला सुरुवात करते आहे. अनेकांचा हा प्रश्न असतो की हात पाहायचा झाल्यास कोणता पाहावा, डावा पाहावा की उजवा पाहावा? कारण आपल्याला दोन हात आहेत, दोन्ही महत्त्वाचे अंग आहेत आणि रेषा हाताच्या दोन्हीही तळव्यांवर दिसून येतात. दुसरी गोष्ट अशी की असे म्हटले जाते पुरुषांचा उजवा हात पाहिला जातो आणि स्त्रियांचा डावा हात. तर असे का? तर हे समाजातून आलेले आहे आणि त्याला काहीही ठोस कारण नाही किंवा कोणताही आधार नाही. पूर्वीच्या काळी स्त्रिया पुरुषांवर आधारित असायच्या, त्यांचे स्वतःचे अस्तित्व मानले जात नव्हते. ती पतीच्या बंधनात असायची, स्वतंत्रपणे काहीही करू शकत नव्हती किंवा करायचे झाल्यास तिला तिच्या पती पतीला किंवा घरातील इतर व्यक्तींना विचारून एखादी गोष्ट करता येत असे. म्हणून तिचा उजवा हात म्हणजे तिचा पती असे मानले जात होते आणि म्हणूनच पुरुषांचा जो आहे उजवा हात पाहिला जायचा आणि स्त्रियांचा डावा हात पाहिला जायचा. पण हस्तरेखाशास्त्राचा विचार केला तर असे काही नाही. प्रत्येक व्यक्तीला दोन हात असतात आणि दोन्ही महत्त्वाचे असतात, म्हणून दोन्हीही पाहिले जातात. इथे स्त्री आणि पुरुष असा भेद केला जात नाही. हस्तरेखाशास्त्रामध्ये व्यक्तीचे दोन्ही हात पाहिले जातात, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो. व्यक् एका व्यक्तीला दोन हात असतात आणि दोन्ही हातांच्या तळहातावर तळहातावर जर तुम्ही पाहिलं तर रेषा असतात, रेखा असतात. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की एक आपला प्रारब्धाचा हात असतो आणि एक आपलं चालू वर्तमानाचा हात असतो. तर दोन्हीही हात हस्तरेखातज्ञ पाहतात, त्यावरून त्यांना आपल्या भूतकाळाची कल्पना येते आणि आपल्या जीवनामध्ये चालू घडामोडी काय आहे त्याचा ह्याविषयी तर्क ते करतात आणि आपल्या भविष्याबद्दल अंदाज बांधतात. आपला डावा हात आपले प्रारब्ध दाखवितो, आपल्या पूर्वजन्मीचे कर्म समजते, पूर्वी घडून गेलेल्या घटना हस्तरेखाशास्त्री हस्तरेखातज्ञ जाणू शकतो. तर उजवा हात आपले वर्तमानातील आयुष्य कसे चालले आहे हे दाखवितो आणि आपले त्यावरून भविष्य कसे असेल याचा अंदाज बांधला जाऊ शकतो. एक जाणता हस्तरेखाशास्त्री व्यक्तीचे दोन्ही हात पाहूनच भविष्य सांगतो. तर मुन मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आता क्लिअर झाली असेल की पुरुषांचा डावा पर्टिक्युलर उजवा हातच पाहिला जातो आणि स्त्रियांचा डावा हातच पाहिला जातो. तर हस्तरेखाशास्त्रामध्ये असा काही कोणताही नियम नाही आणि ह्या गोष्टीला काही आधार नाही. कोणतीही ही ह्या ज्या गोष्टी आहेत त्या समाजातून आलेल्या आहेत आणि त्यांना कोणतेही ठोस असे कारण, कोणतेही लॉजिक सापडत नाही. उदाहरणार्थ आता पुढे मी वाचते आहे की इथे मी काय म्हटलेलं आहे की हस्तरेखाशास्त्री जो आहे तो दोन्ही त्याला दोन्हीही व्यक्तीचे व्यक्तीचे दोन्हीही हात पाहावे लागतात आणि ते दोन्हीही हात पाहून तो भविष्यातील अंदाज बांधतो. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीच्या उजव्या हातावरील आयुष्य रेषा अर्धवट असेल तर त्याला लगेच अल्पायुषी म्हणून चालणार नाही, तर त्याचा डावा हात पण पाहावा लागेल. जर डाव्या हातावर आयुष्यरेषा पूर्णपणे असेल तर त्या व्यक्तीचे आरोग्य बिघडेल आणि त्यातून तो बरा होऊन बाहेर पडेल असा अर्थ निघून येईल. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीच्या एका हातावर आयुष्यरेषा आहे ती तुटलेली आहे, अर्धवट आहे, पण त्याच व्यक्तीच्या दुसऱ्या हातावर आयुष्यरेषा पूर्ण आहे तर ती व्यक्ती आजारी पडेल आणि त्या आजारातून बरी होईल असा अंदाज आपण बांधू शकतो. पण जर दोन्ही हातावरच्या रेषा अर्धवट किंवा तुटक असतील तर ती व्यक्ती अल्पायुषी असेल असा अर्थ निघू शकतो. पण हातावर माणसाच्या मृत्यूशी संबंधित आणखीही चिन्हे आणि रेषा असतात, त्या सर्व पाहूनच एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूविषयीचे भाकीत केले जाऊ शकते. आणि दुसरे असे की एखाद्या व्यक्तीविषयीचे सत्य आपल्याला माहीत पडले तर त्याला ते किती कठोरपणे, स्पष्टपणे किंवा हळू हळुवारपणे, सांकेतिकपणे सांगायचे की नाही ही एक जबाबदारी आहे. एखादी व्यक्ती सत्याला सामोरे जाण्यास तयार असते, पण दुसऱ्या व्यक्तीला धक्का बसू शकतो, तेव्हा त्या व्यक्तीचे मानसशास्त्र कसे आहे हे समजून घेऊन त्या व्यक्तीचा कल पाहून हस्तरेखा पाहणाऱ्याने पुढे गेले पाहिजे. कोणत्याही व्यक्तीला न घा घाबरविता धीर देऊन सत्य सांगितले पाहिजे. हे महत्त्वाचे कसब आहे आणि हे सर्वांनाच जमत नाही. तर आता हे ही गोष्ट तुम्हाला संपूर्णपणे क्लिअर झाली असेल की आयुष्य रेषा समजा एखाद्या व्यक्तीच्या हातावरची तुटक असेल तर आपण तो व्यक्ती अल्पायुषी आहे असा त्याचा अर्थ काढून चालणार नाही. तर आयुष्यरेषेखेरीज आपल्या हातावर अनेक प्रकारच्या खाणाखुणा असतात. त्या सर्व खाणाखुणा पाहून त्याचं ऑब्झर्वेशन, निरीक्षण करून हस्तरेखातज्ञ जे आहे आपले भविष्य कथन करत असतात, भविष्याचा अंदाज बांधत असतात. तर आपण आता पुढे बघूया. आपल्या कर्मानुसार आपले पारब प्रारब्ध बदलते. जसजसे आपले वय वाढते तशा आपल्या हातावरच्या रेषाही बदलतात. बघा, हातावरच्या रेषा आपल्या वागण्या बोलण्यावर सुद्धा अवलंबून असतात. जे तुम्ही जर निरीक्षण केलं तुमच्या हाता हाताच्या रेषा जर तुम्ही हे लहानपणी लहानपणापासून जर बघत आला असाल तर तुम्हाला ही गोष्ट आढळेल की काही रेषा तुमच्या अस्पष्ट होत्या, त्या पुढे जाऊन खूप स्पष्ट झाल्या आणि काही त्यातल्या रे रेख रेखा ज्या आहेत किंवा रेषा ज्या आहेत त्या दिसेनाशा झाल्या. तर असे अश अनेक शारीरिक बदल आपल्यामध्ये होत असतात. आपल्या विचारानुसार, कर्मानुसार, आपल्या बोलण्यानुसार, आपल्यामध्ये किती पॉझिटिव्हिटी किंवा निगेटिव्हिटी आहे याप्रमाणे आपल्या हातावरच्या खाणाखुणा रेषा ज्या आहे त्या बदलत असतात. आपल्या वयानुसार आपल्या हातावरच्या रेषा बदलत असतात. आपले विचार आणि आपली वागणी यावर आपल्या हाताच्या रेषा अवलंबून असतात. आपल्या विचाराप्रमाणे आपल्या हातून चांगली वाईट कर्मे घडत असतात. मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे हात आणि बोटांची एक सांकेतिक भाषा असते. मूक बधिरांची एक विशिष्ट प्रकारची खाणाखुणा असलेली भाषा असते. तर मित्रांनो, हे तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्ही हे पाहिलेले असेलच की दोन मूक बधिर व्यक्ती ज्या असतात त्या हातांच्या बोटांच्या खाणाखुणा करून किंवा आपल्या एक्सप्रेशनद्वारे त्यांना जे काही सांगायचं असेल किंवा जे काही बोलायचं असेल ते आपापसात बोलत असतात. ही मूकबधिरांची भाषा, अशा मूकबधिरांना तुम्ही बोलताना अनेक वेळा पाहिलेलं असेल. तर मूकबधिरांची भाषा ही सुद्धा ही एक सांकेतिक भाषा आहे आणि ही भाषा आपण जाणतो म्हणजे जाणतो म्हणजे आपल्याला माहिती आहे की मूकबधिरांचे मूकबधिरांच्या शाळा असतात आणि तिथे ही पर्टिक्युलर भाषा जी आहे ती शिकवली जाते आणि जे मूकबधिरांना शिकवणारे टीचर्स असतात त्यांना ही भाषा शिकवली जाते मूकबधिरांशी संवाद साधनासाठी. तर असे पाहिले तर आपल्या संपूर्ण शरीराची हालचाल बरेच काही सांगून जाते. जाणत्या व्यक्ती समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून ती आनंदात, दुखता दुःखात की संतापलेली आहे की कंटाळलेली आहे हे सांगू शकतात. तर आपल्या शरीराची एक एक विशिष्ट सांकेतिक भाषा असते आणि आपल्या रोजच्या व्यवहारातनं शरीराच्या हालचाल हालचालीवरून, आपल्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवरून ही जी सांकेतिक भाषा आहे ही स्पष्टपणे प्रकट होत असते, वेळोवेळी प्रकट होत असते आणि आपण अनेक वेळा ह्या सांकेतिक भाषेचा वापर करत असतो बोलण्यासाठी. आपण काहीही एक शब्द न बोलता आपल्या हातांनी खाणाखुणाद्वारे अनेक बाबतीत आपण बोलत असतो, दुसऱ्यांशी संवाद साधत असतो. तर मित्रांनो, आजचा एपिसोड कसा वाटला तुम्हाला हे मला निश्चित कळवा, खाली कमेंट करायला विसरू नका. तर आजचा आपला विषय होता की स्त्रियांचा डावा हात पहावा आणि पहावा की नाही, किंवा स्त्रियांचा कोणता हात पहावा आणि पुरुषांचा कोणता हात पहावा. तर समाजात आपल्या जी गोष्ट प्रचलित आहे की स्त्रियांचा बरेच हस्तरेखा पाहणारे तज्ज्ञ जे असतात ते बोल म्हणतात की स्त्रियांचा डावा हात पाहिला पाहिजे आणि पुरुषांचा उजवा हात पाहिला पाहिजे. तर असं का म्हटलं जातं त्याचं रिझन आज तुम्ही जाणून घेतलं आहे. पण हस्तरेखाशास्त्री जो आहे तो व्यक्तीचे दोन्ही हात पाहतो आणि असा कोणताही आधार नाही की स्त्रियांचा डावा हातच पाहिला पाहिजे आणि पुरुषांचा उजवा हात पाहिला पाहिजे, याला कोणताही आधार नाही. हे पूर्णपणे इलॉजिकल आहे. तर आजचा एपिसोड तुम्हाला समजला असेल आणि अशीच माहिती घेऊन मी पुढचा भागामध्ये येईन. तर पुढच्या भागापर्यंत धन्यवाद.